काय मागणी आहे, काय प्रकरण आहे आपले?
माझ्या मुलानं कनिष्ठ अभियंता या पदाची परीक्षा दिली आहे. तो परीक्षेत उत्तीर्णही झालेला आहे. मी स्वतः जन्मताच दिव्यांग आहे, 100% अंधत्व आहे माझं. शासनाचे 2-4 पत्र या संदर्भात आलेले आहेत. पत्र आल्यानंतर शिवसाहेबांनी म्हणले मला तुमच्या आयुक्ताचं एक दिव्यांग आयुक्त कल्याण आयुक्ताचं पत्र आणा. तेही पत्र आणलं. त्या पत्रात आयुक्तांनीच म्हणजे सगळं उल्लेख केलेला आहे आणि तुम्ही म्हणजे सक्षम आहात, तुमच्या स्तरावर निर्णय घ्या म्हटले. यांचं म्हणणं की आमच्या आयुक्ताने लिहून द्यावं, यांना समावेश करून घ्या.
कधी उत्तीर्ण झाले आहेत?
हां,
उत्तीर्ण कोणत्या वर्षी झालेले आहेत?
आत्ता आत्ता रनिंगमध्ये चालू आहे.
2025.
हो, मग 22-23मध्ये परीक्षा झाल्या.
मग नियुक्ती का दिली नाही त्याने?
स्पर्धेमध्ये गुण कमी आहेत म्हणतात, पण मुलगा अपंगाचा आहे याच्याबद्दल काही लक्ष नाही त्यांचं.
अपंग प्रवर्गातून हे झालेलं आहे का निवृत्त?
हां,
अपंग प्रवर्गातून ते उत्तीर्ण झालेलं आहे का?
अपंग प्रवर्गाचं त्यांनी भरलो म्हणतात, पण मला काही निदर्शनास आणून दिलं नाही. पण अपंग प्रवर्गातलं जरी असलं, यांच्याकडे 17-18 जागे आहेत. 17-18पैकी मी काय म्हणतो आहे, बाकी कोणाचा जर पालक अपंग असेल तर आणि माझ्यापेक्षा माझ्या मुलापेक्षा गुण जास्त असतील तर त्याला घ्या, अन्यथा अपंगाचा एक मुलगा घ्या तुम्ही. ही माझी मागणी आहे. आणि यांना घ्यायचंच नव्हतं, माझ्या आयुक्ताचं पत्र आणण्याचं माना म्हणायचं कारण नव्हतं ना.
आपल्या मुलाचं नाव काय आहे?
प्रमोद दयानंद भोसले.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार आपले?
मी शेवटपर्यंत तिथं मरणार, उठणार.